सर्व भाविकांना विनंती आहे, जाताना सावकाश जा, गडबड करू नका, महिलांना पहिले जाऊ द्या, गडबड करू नका. महिला देखील जबाबदारी असल्यासारखं वागा, नंतर जाऊ द्या. जाताना आपण जप करा रामनामाचा सगळ्यांनी. उपस्थित जे होमगार्ड किंवा कॉन्स्टेबल असतील त्यांनी कृपया महिलांना बाहेर काढण्यासाठी सहकार्य करायचं आहे. महिलांना जाऊन द्या, सावकाश जा, घाई करू नका. सावकाश जा, लहान मुलांना थांबा. या ठिकाणी आपल्या विनंतीला मान देऊन आपल्या पंचक्रोशीतील
चला.
ग्रामदैवत श्री मोहिनीराज भगवान यात्रेच्या निमित्तानं यावर्षी आपण वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. दिनांक 20 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता सुप्रसिद्ध जादूगार प्रसाद कुलकर्णी यांचा कार्यक्रम होणार आहे. ठिकाण आहे मराठा बोर्डिंग, श्रीरामपूर रोड, नेवासा. त्यानंतर दिनांक 21 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता छोटे इंदोरीकर अशी प्रसिद्धी असलेले माऊली महाराज ठाकरे यांचं कीर्तन होणार आहे. ठिकाण मराठा बोर्डिंग, श्रीरामपूर रोड, नेवासा. दिनांक 22 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता शिवशाहीर रामानंद उगले यांचा पोवाड्याचा कार्यक्रम होणार आहे. ठिकाण तेच आहे, मराठा बोर्डिंग, श्रीरामपूर रोड, नेवासा. त्यानंतर दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 4 वाजता मराठी शाळा नेवासा येथे कुस्त्यांचा कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजता पुट्टी रोड, नेवासा या ठिकाणी बैलगाडा शर्यत होणार आहे. दिनांक 17 फेब्रुवारी ते 21 फेब्रुवारी सकाळी 10 ते रात्री 10 औदुंबर चौक, नेवासा या ठिकाणी खाद्य जत्रेचं आपण आयोजन केलेलं आहे.
मी पुन्हा एकदा कार्यक्रमांची अनाउन्समेंट करतो. मराठा बोर्डिंग श्रीरामपूर रोड newasa या ठिकाणी 3 दिवस कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. सायंकाळी 6 वाजता दिनांक 20 फेब्रुवारी रोजी प्रसिद्ध जादूगार प्रसाद कुलकर्णी यांचा मनोरंजन जादूचे खेळ हा कार्यक्रम होणार आहे. दिनांक 11 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजता छोटे इंदोरीकर माऊली महाराज काकडे यांचे समाज प्रबोधन पर कीर्तन होणार आहे. दिनांक 22 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता शिवशाहीर रामानंद उगले यांचा पोवाड्याचा कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर कुस्ती मैदान कार्यक्रम होणार आहे. दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 4 वाजता मराठी शाळेमध्ये. दिनांक 19 फेब्रुवारी रोजी सकाळी 6 वाजता कुस्ती रोड newasa या ठिकाणी बैलगाडा शर्यत हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. आणि दिनांक 17 फेब्रुवारी ते 21 फेब्रुवारी सकाळी 10 ते रात्री 10 औदुंबर चौक newasa या ठिकाणी खाद्य जत्रेचं आयोजन आपण केलेलं आहे. मी पुन्हा एकदा ग्रामदैवत श्री मोहिनीराज यात्रा उत्सव समितीच्या वतीनं आलेल्या सर्व भाविकांचं, सर्व संत महंतांचं मी मनपूर्वक आभार मानतो. आणि यानंतर होणाऱ्या कार्यक्रमाला असाच आपण भरभरून प्रतिसाद द्याल अशी मी या ठिकाणी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद. यात्रा कमिटीच्या सर्व सदस्यांना मी विनंती करतो की आपण फोटो घेण्यासाठी खाली जायचं आहे. यात्रा समितीच्या सर्व सदस्य आपणास विनंती आहे की आपण फोटोसाठी या ठिकाणी खाली उपस्थित राहायचं आहे. यात्रा समितीचे सर्व सदस्य फोटोसाठी आपण या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे.
किती वेळ असतो मम्मी उत्सवात?
फोटो घेऊन लगेच. दीपक कॅमेरावाला कुठे? ए दीपक चल खाली. पांडू ये, पांडू.
घ्यायचा फोटो.
तुम्ही तो सगळे कॅमेरा पण क्लिअर बसला काय?
ये झाले, उभं राहा. उभं राहा, बरोबर.
निखिल जय घोषकर.
बोलंब.
मानकी वाढला ना परत 2 मिनिटं.
हात खाली करा. ओके.
हा, ओके.